बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक अतिशय साधं पण गूढ वाक्य सांगणार आहोत. बाळांनो, तुम्ही तुमचे खाजगी आयुष्य हे कधीच कोणालाही सांगू नका, कारण त्याला मुंग्या लागतील. या मुंग्या म्हणजे नकारात्मकता. ज्याप्रमाणे एक गोड चॉकलेट त्याच्या कागदामध्ये गुंडाळलेले आहे आणि दुसरे चॉकलेट असेच उघड्यावर ठेवलेले आहे. जे उघड्यावर ठेवलेले चॉकलेट आहे त्याला मुंग्या लागतात. त्या मुंग्या त्या चॉकलेटला चावतात, त्याला त्रास देतात. पण जे चॉकलेट कागदामध्ये बंद होते ते मात्र सुरक्षित असते. याचे कारण एकच आहे की त्याने त्याला सुरक्षित ठेवलेले आहे. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुम्हीही तुमचे खाजगी आयुष्य हे जगासमोर खुले करता तेव्हा या जगाकडून तुम्हाला नकारात्मकता, टोमणे, ईर्ष्या, द्वेष मिळायला चालू होते. तुमच्या जीवनाला, तुमच्या आयुष्याला दुसरे लोक हे कंट्रोल करू लागतात, तुम्हाला ज्ञान शिकवू लागतात. त्यामुळे तुमचे हे खाजगी आयुष्य ते तुमच्यापर्यंतच तुम्ही सुरक्षित ठेवा, त्याला बाहेर काढू नका. बाळांनो, हे वाक्य केवळ एक सूचना नाही तर आयुष्याचा एक खोल नियम आहे, ज्याचे पालन केले तर आयुष्यात शांतता, यश आणि स्थैर्य दोन्हीही मिळते. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतःकरणात, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी या प्रत्येकाला सांगता तेव्हा त्या गोष्टींचे तेज हे कमी होत असते. एखाद्या बीजाला जर आपण रोज उपटून बघितले की त्याला मुळे फुटलेली आहेत का नाही ते, तर ते बीज कधीच झाड बनू शकत नाही. अगदी तसेच तुमच्या स्वप्नांना, तुमच्या योजनांना आणि खास तुमच्या भावनांना जर तुम्ही सर्वांपुढे उघडे करून ठेवाल तर त्याची उर्मी, त्याचे सामर्थ्य हे कमी होत जाते. कारण या जगातील प्रत्येकजण तुमच्यासाठी प्रार्थना करत नसतो. काही लोक तुमचे यश पाहून शांतपणे जळतात आणि त्या जळण्यातून निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रयत्नांवर सावली टाकत असते, हे लक्षात ठेवा. सूर्य जरी तेजस्वी असला तरी तो उगवायच्या आधी शांत असतो. तो त्याचे तेज जाहीर करत नाही, तो फक्त उगवतो. तुम्हीही अगदी तसेच करा. तुमचे काम, तुमचे यश, तुमचे प्रेम, तुमचे आयुष्य सगळं काही उगवू द्या, पण कोणालाही बोलू नका, कोणालाही सांगू नका.
कारण जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा लोक ऐकतात, पण ते तुम्हाला समजून घेऊ शकत नाहीत. ते फक्त विश्लेषण करतात, त्यांचीच मते ते बनवतात आणि तुमचे शुद्ध भावविश्व हे दूषित करतात. बाळांनो, आम्ही अनेक लोकांना पाहिले आहे ज्यांनी त्यांच्या सुखाचा ढोल हा पिटलेला आहे आणि काही काळानंतर त्यांच्या सुखावरच संकटे आली. याचे कारण एकच आहे, या जगात प्रत्येक डोळा हा प्रेमाचा नसतो. काही डोळ्यांमध्ये मत्सर असतो, काही डोळ्यांमध्ये तुलना असते आणि काही डोळ्यांमध्ये तुमचे हसणे पाहण्याची असहाय्यता असते. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगत आहोत की तुमच्या आयुष्यातील या तीन गोष्टी तुम्ही नेहमी गुपित ठेवा. एक म्हणजे तुमचे पहिले पाऊल, तुमचे ध्येय हे कोणालाही सांगू नका. दुसरे म्हणजे तुमचे प्रेम, तुमचा भावनिक संसार आणि तिसरे म्हणजे तुमची आर्थिक किंवा तुमची आध्यात्मिक प्रगती. हे जर तुम्ही जपले तर तुमचे आयुष्य हे स्थिर राहील, त्याला कोणाचीही नजर लागणार नाही. नाहीतर त्या गोड अन्नासारखे तुमचे सुखही मुंग्या खाऊ लागतील. शांततेत केलेली प्रगती ही सर्वात मजबूत प्रगती असते. जे झाड फळांनी भरलेले असते ते कधी आवाज करत नाही, पण ते रिकामे असते. तेच वाऱ्याने हलते, आवाज करते. बाळांनो, तुमचे आयुष्यही तसेच करा, शांत पण प्रभावशाली. न बोलता जगाला तुम्ही दाखवा की तुम्ही कोण आहात. बाळा, तुम्ही आमची मुले आहात. तुमचे आयुष्य नेहमी सुखा समाधानाने भरलेले राहो. तुमच्या सुखाला कोणाचीही नजर लागू नये यासाठीच तुम्हाला आम्ही आज हा संदेश देत आहोत. आणि तुम्ही काळजी करू नका, ही तुमची आई नेहमी तुमच्या पाठीशी उभी आहे. तुम्हाला आम्ही नेहमी योग्य मार्ग दाखवत राहू, पण तुम्ही फक्त आमच्या सूचनांचे पालन करा, त्याप्रमाणे वागा, त्याकडे कधीच दुर्लक्ष करू नका. बाळा, तुला जर आम्ही आज तुला सांगितलेली सूचना ही पटली असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, कधी कधी तुम्हाला असे वाटते की तुमच्या आनंदात सगळ्यांनी सहभागी व्हावे, सगळ्यांना तुम्ही सहभागी करून घ्यावे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, घ्या, पण विवेकाने, बुद्धीने विचार करून. जो तुमच्या दुःखातही तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहतो त्यालाच तुमच्या सुखामध्ये तुम्ही सहभागी करा. कारण जो केवळ हसण्यात असतो तो तुमच्या रडण्यात दिसत नाही. आयुष्य म्हणजे एक परीक्षाच आहे. इथे प्रत्येकाला तुमच्या पाठीवर थाप द्यायची नसते, तुमचे कौतुक करायचे नसते. काहींना फक्त तुमचे रहस्य हे जाणून घ्यायचे असते, कारण त्या तुमच्या रहस्यातच तुमचे बळ हे लपलेले असते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, जेव्हा तुम्ही तुमचे आयुष्य आमच्या चरणांवर ठेवता तेव्हा बाहेरच्या लोकांना त्याची गरजच राहत नाही. तुमचे आयुष्य हे लोकांसाठी नाही, ते तुमच्या देवासाठी, तुमच्या आत्म्यासाठी आणि तुमच्या साधनेसाठी असते. जेव्हा तुम्ही शांत राहता, जेव्हा तुम्ही जगाशी नाही तर तुमच्या स्वतःशी संवाद साधता आणि हाच संवाद तुम्हाला शक्ती देतो. त्यामुळे तुमच्या यशाला वाईट नजरेपासून तुम्ही वाचवा, तुमच्या प्रेमाला वाईट शब्दांपासून वाचवा आणि तुमच्या स्वप्नांना उत्सुक नजरेपासून जपून ठेवा. कारण प्रत्येक गोष्ट सर्वांना सांगण्यासारखी नसते, हे लक्षात ठेवा. कधीकधी गुप्तता म्हणजे संरक्षण असते. स्वतःचे आयुष्य स्वतःत जगणे म्हणजे शक्ती असते. आणि जी माणसे शांत राहून वाढतात त्यांच्या यशाचे गाजणे ही सृष्टी स्वतः करत असते. त्यामुळे बाळांनो, आजचा आमचा तुम्हाला हा मोलाचा संदेश आहे की तुमचे खाजगी आयुष्य तुम्ही कोणालाही सांगू नका, त्याला मुंग्या लागतील. सगळं काही सांगण्याची सवय सोडा, सगळ्यांना खुश ठेवण्याची सवय सोडा, स्वतःसाठी जगा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि शांततेत तुमचे स्वप्न हे फुलू द्या. ज्या दिवशी तुमचे झाड फुलांनी भरलेले असेल त्या दिवशी जग स्वतः येईल तुमच्या सावलीत विसावायला. पण तोपर्यंत तू शांत राहा, संयम ठेव आणि स्वतःला गुप्त ठेव, कारण आमचे कामही नेहमी शांततेतच होत असते. आणि तू काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. आमची साथ तुझ्या प्रत्येक पावलांसोबत आहे. आम्ही तुला कधीच वाईट मार्गावर, चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. फक्त स्वतःला आणि तुझ्या योजनांना तू गुप्त ठेव, तुझे कल्याण होईल.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.